ताई, तुम्ही ग्रामपंचायत ऑपरेटरच्या नावावर एक अर्ज दिला आहे 16/3/2025 रोजी.
हां.
हा ऑपरेटर सदर ग्रामपंचायतला हजर राहत नाही, असं तुम्ही सांगितलं आहे.
नाही. हो.
आणि ग्रामपंचायत 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत कायमस्वरूपी चालू असते. ह्या कार्यकाळात तुम्ही आतापर्यंत 8 ते 2 वाजेपर्यंत किती दिवस हजर राहिला ग्रामपंचायतला?
म्हणजे अधूनमधून राहता, अधूनमधून राहत नाही.
मग ऑपरेटर लोक तुमचं ऐकत नाही का ग्रामपंचायत?
नाही, ऐकत नाही.
बरं, तुमच्या ग्रामपंचायतचा मेन ऑपरेटर कोण आहे?
आपलं वाल्मिक लोटन पाटील.
एकच ऑपरेटर आहे का आपल्या ग्रामपंचायतला?
हो.
बाकीचे जे ऑपरेटर आहे, एक दोन जण तरी बसतात, त्यांचं काही?
त्यांचं काहीच नाही.
त्यांचा काही विषय नाही.
नाही.
तुम्ही असे कोणते कामं सांगितले की त्यांना ऐकलं नाही, त्याचा तुम्ही पाठपुरावठा केला होता का? त्याला पत्रव्यवहार केला होता का अगोदर?
हो, भरपूर वेळ झाले ते.
तो पत्रव्यवहाराची आपल्याकडे प्रत आहे का?
जे आहे.
हां, नाही, काम ऐकलं नाही तुम्ही न, याचा पत्रव्यवहार केला का तुम्ही?
नाही, पहिले काही केला नाही होता, पण आता केला.
आता केला. मग आता तुम्ही त्याच्यात दिलंय की 7 दिवसात उत्तर द्यावे.
हां.
हे 7 दिवसात तुम्हाला काय उत्तर हवं आहे त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून जेवढे उत्तर मागले तेवढे तेवढे प्रश्न दिले तेवढे उत्तर पाहिजे.
एवढ्या प्रश्नांचे जे तुम्ही केले त्याचे उत्तर तुमच्याकडे आहे का? एखादी उत्तर सांगता येईल का तुम्हाला त्याच्यातून?
आहे ना, भरपूर आहे ना.
बरं, ह्याच्यामध्ये दिलंय आपण गावात वसुली करत नाही.
आपले घरपट्टी पानपट्टीमुळे करायला लावतो, कारण की कर्मचाऱ्यांची पगारी राहत नाही व्यवस्थित द्यायला.
हां.
आपलं
ही वसुली करण्यासाठी कोण कोण नेमलंय तुम्ही?
आपलं वाल्मिक भाऊ आणि निसार.
मग निसार वसुली करून आणून देतो का तुम्हाला?
ते दोघी फिरत नाही ना.
दोघं फिरत नाही. मग अर्ज एकाच नावावर काय केला तुम्ही?
कारण की याची जास्त अडचणी म्हणून याच्या नावाने अर्ज केला.
हां, सरपंचाचं काही एक ऐकत नाही.
नाही.
हे तुम्हाला आतापर्यंत तुमचा कार्यकाळ किती दिवस झाला आता तुम्ही कार्य?
आम्ही 3 वर्षापासून आहे, पण ते काही बी कामं जर सांगितलं ते म्हणता माझे मी आजारी पडलेलो आहे, माझ्या शेताचे कामं राहिलेले आहे.
हां, ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांना सरपंचाविरोधात भडकावणे असे तुम्हाला त्यांनी भडकावलं, हे तुम्हाला कधी निदर्शनात आलं आणि ते समोर झालं का तुमच्या?
कारण की भरपूर वेळेस आलं, पण आम्ही लक्ष घेतलं नाही त्याच्यावर आवडून.
हां, वसुली झाले पैसे परस्पर खर्च करणे, हा पैसे तो खर्च करतो का परस्पर, का ग्रामसेवक करतो?
दाखवत नाही तो आम्हाला, किती आले किती गेले ते दाखवत नाही.
बरोबर. आता एक आधी माहिती अशी बाजार कमिटी आहे आपली, ती जे दिली होती एका जणाला, व्यक्तीला, तिचे पैसे पूर्ण भेटले का तुम्हाला?
हां. हा, पूर्ण भेटून गेले.
किती दिली होती ती?
ती 95,000.
95,000त.
हां.
मग ती दिली, तिच्यात तुम्ही बाकीच्या कर्मचाऱ्यांचा हिशोब काही गावात नळ जवळ तो वाल बसवला गेला नाही, एक नळ कंपल्सरी चालतो, एक वाल तो का बसवला गेला नाही बरं का आतापर्यंत?
हां. कारण की कर्मचारीच कानावर घेत नाही तर ते आम्ही बी तिथे एकटे.
आणि कानावर घेतली म्हणजे विषय काय आहे, तुम्ही त्यांना दाब नाही देत का कर्मचाऱ्यांना?
दाब टाकतो, पण ते काय सांगता आमचं जमत नाही, तुम्ही आपणना फोन लावा, मग आपण आम्हाला फोन लावते तेव्हा आम्ही ते काम करू असं सांगतात.
मग सदर तुमचं ग्रामसेवक ऐकत नाही.
ग्रामसेवक कारण की हे जर सांगता ना पैसे बारी एक कांड्या मोडता, ग्रामसेवकच्या विषयी काही त्यांना सांगितलं तर ते करत नाही.
पण अधिकार हा फक्त सरपंच आणि ग्रामसेवक, सरपंचनी ग्रामसेवकला कॉल करावा, कर्मचारी त्यांना फोन नाही करणार.
हां. नाही.
ते तुमचं ऐकलं पाहिजे. वाल वगैरे गावाची दशा काय झाली आज 15 दिवसापासून नळ नी, याच्यावर तुमचं काय मत आहे?
कारण की त्यांना एक महिन्यापासून सांगत होतो आम्ही, लाईट बिल भरा, लाईट बिल भरा, पण त्यांनी लाईट बिल भरलं नाही त्याच्यामुळे.
कोणाला सांगत होते तुम्ही?
ग्रामसेवकला सांगत होतो.
हां.
कर्मचाऱ्यांना बी सांगत होतो तुम्ही.
कर्मचारी कसं काय भरतील ते? ते घरून नाही भरणार ना बिल?
ते कर्मचाऱ्यांचा विषय नाही तो, फक्त ग्रामसेवक आप्पांचा विषय तो.
त्यांना त्यांचा हां.
ग्रामसेवक आप्पांना पैसे वगैरे सांगत होतो आम्ही, तुम्ही बिल भरा, बिल भरा, पण आप्पांनी लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे आमची वायर काटली गेली म्हणून पाण्याची फैता झाली.
हां, ग्रामपंचायतचे सरपंचाचे सही शिक्के, हे लेटर पॅड जवळ ठेवतो बा तो माणूस.
हां. हो. हां.
हां.
घरी घरी ना.
मग हे कोण अधिकार दिला?
आता तो आप्पांनीच दिला असेल त्याला अधिकार, तेव्हा त्यांनी ठेवला असेल तिथे.
मग तुम्ही आपण ग्रामसेवकला फोन नाही केला का?
आता आम्हाला कसं वाटलं हो ते काम बा होऊ द्या बा, आम्ही एवढं जास्त इंटरेस्ट घेतला नाही, पण ते आमचा जास्त फायदा घेता येते, बोलत नाही म्हणून जास्त फायदा घेता येते.
मग तुम्ही इंटरेस्ट का घेतला नाही इतक्या दिवसाचा, आजच का?
कारण की आम्हाला जास्त अनुभव आले म्हणून आम्ही ना आता इंटरेस्ट घेतला बा जास्त करून.
ग्रामपंचायत सदस्यांमध्ये भांडणे लावणे हे तुम्ही दिलं आहे त्याच्यात उल्लेख. आतापर्यंत कोणाकोणाचे भांडणं लावले असं काही आलं तुमच्या ह्याच्यात?
भरपूर वेळेस भांडणं लावलेले ना.
हां, केंद्र सरकारचं वायफाय वापरणे, हं?
हां. हां.
आपले सरकार केंद्राचे दुकान चालवणे, ग्रामपंचायतमध्ये काम न करणे.
चालवणे. हां.
बरं, हे सगळं तुम्ही त्यांना दिलंय.
हां.
बरोबर, याचं उत्तर बी तुम्ही मागितलंय.
हां.
फक्त मला एखादी असा पुरावा दावा तुमचा की तुम्ही 8 ते 2 या वाजेपर्यंत मी ग्रामपंचायतमध्ये बसते बा कंपल्सरी सरपंच नात्याने, आणि ते माझ्याबरोबर थांबत नाही बा.
भरपूर वेळेस गेली, ते म्हणतात नंतर खोलू, नंतर खोलू, ते खोलत नाही. आम्ही परत येऊन जातो, पण तरी ते पंचायत खोलत नाही.
नाही, पण ग्रामपंचायत खोलत नाही म्हणजे मग तुमचं ऐकत नव्हते ना 3 वर्षापासून?
हा, ऐकत नाही म्हणून.
मग तुम्ही 3 वर्षापासून का ऑब्जेक्शन घेतलं नाही?
तेव्हा कारण की आपण कसं वाटतो आपले माणसं आहे बुवा आपण, म्हणून त्यांच्यावर एवढं ऑब्जेक्शन घेतलं नाही, पण आता जास्त त्रास देत आहे म्हणून आम्ही जास्त लवकरात लवकर निर्णय घेतला.
आता याच्यात तुम्ही फक्त स्पेशल एका जणाची सही सरपंच म्हणून.
हां.
तुम्ही गावाचा विचार घेतला का त्यांना ते पत्र देताना त्यांना काढण्यामध्ये काम करत नाही. आता गावाच्या लोकांनी जर त्यांच्या थ्रू जर अर्ज केला तर त्याच्यात काय उत्तर देशाल तुम्ही?
कारण की आम्हाला अडचण येत होत्या म्हणून आम्ही त्यांना पत्र दिलं बा असं. कामाची अडचण येत होत्या म्हणून आम्ही त्यांना पत्र दिलं बा असं.
बरोबर, वसुली करत नव्हते बुवा.
हां. कामं होत नव्हते, टायमावर कामं होत नाही म्हणून त्याच्यावर आम्ही लवकर फास्ट निर्णय घेतला.
पण तुमच्या मते ग्रामपंचायतला की बा तू माझं काम ऐकत नाही, या दिवसात मला हे काम करणं आहे, त्याचं एखादी पत्र दिलं आहे का तुम्ही?
हा, भरपूर जणांनी दिले आम्ही काही.
भरपूर जणांनी, तुमचा विषय.
नाही, आम्ही पहिले दिलं नाही, आता दिलं आम्ही त्यांना.
बरोबर.
हां.
आत एकच पत्र दिलं ना तुम्ही?
हा, एकच दिलं.
एका पत्रात इतके उत्तर मागितले तुम्ही.
हां.
बरोबर.
हां.
या उत्तरांचं याच्या पूर्ण उत्तरांची तुम्हाला अपेक्षा आहे.
हां.
जर त्यांनी उत्तर नाही दिले तर?
मग अजून परत नोटीस लावू त्यांना आम्ही.
नोटीस लावू.
हां.
पण याच्या अगोदर तुम्ही ज्या नोटिसा दिल्या त्याचे पाठपुराठे आहे का तुमच्याकडे की बा त्या वाल्मिकनं माझं काम ऐकलं नाही, मी त्यांना पत्रव्यवहार केला होता, असं काही पत्रव्यवहार आहे का तुमच्याकडे?
हां. आहे.
आहे ना.
हा, मग तो पत्रव्यवहार तरी ग्रामपंचायतला लावायचा आणि 8 ते 2 हे जर तुम्ही उल्लेख केला आहे, हे 8 ते 2 आज सुद्धा तुमची ग्रामपंचायत ओपन नाही, उघडी नाही. त्याच्यानंतर तिथे जर तुम्ही हजर राहिले, आज तुम्ही आज रोजी घरी हजर आहे, आज ग्रामपंचायत उघडी पाहिजे होती मग 8 ते 2.
हो.
मग ती का उघडी नाही मग आज?
आज वायर घ्यायला गेले ते. त्यांना आम्ही बंद करायला लावलं, म्हटलं तुम्ही ते बंद करा आणि वायर घेऊन या बा पहिले.
कुठून?
वाडी शाळेवर.
वाडी शाळेवर.
हो.
मग आता ते बंदच राहील का मग? म्हणजे ऑपरेटर राहिला तर सरपंच राहील, ऑपरेटर नसला तर सरपंच राहणार नाही ग्रामपंचायतला. असा काही नियम आहे का आपल्या ग्रामपंचायतला?
नाही, तसं नियम नाही.
मग का उघडी नाही ते आता? ऑपरेटर गेला ना, ऑपरेटरला जाऊ द्या, तुम्ही का नाही थांबले मग तिथे?
शिपाई सगळे गेले ना मग त्याच्यामुळे.
शिपाई बी गेले, पण मग तुम्ही थांबले पाहिजे होते ना ग्रामपंचायतला, की सांगितलं पाहिजे ग्रामपंचायतला तुमचा हजर राहायचं काम आहे ना 8 ते 2.
मग आता
तुम्ही गावाचे सेवक आहे, एक प्रथम नागरिक आहे. प्रथम नागरिक असल्या कारणाने तुम्हाला गावाच्या समस्या मांडता आल्या पाहिजे. आज गावामध्ये 15 दिवस झाले गल्ली गल्लीला नळ नाही, ग्रामपंचायतचं बिल थकलंय, जिल्हा परिषदचं बिल थकलंय त्याच्यामध्ये.
हो.
मग हे बिल का भरले नाही तुम्ही? तुम्हाला लोकांना अंधारात ठेवून का काम करावं लागलं?
आता कारण की ग्रामसेवकवर भरोसा होता आमचावाला, त्यांनी बी आमचा भरोसा विश्वासघात करून दिला ना मग.
मग ग्रामसेवकवर का केला नाही तुम्ही अर्ज?
मग त्याच्यावर पण करू आता अर्ज.
मग का आताच का, पहिले का केला नाही तुम्ही इतक्या दिवसाचा, की तो ऐकत नाही बुवा आमचं?
कारण की पहिले कामं व्यवस्थित चालू होती म्हणून आम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही. आता कारण की 6 महिने, 2-3 महिन्यापासून जास्तच लापरवाही झाली म्हणून ऑब्जेक्शन घेतलं आम्ही.
2-3 महिन्यापासून?
हां.
मग 2-3 महिन्यात ग्रामसेवकला का अर्ज केला नाही मग?
कारण की तेवढी गरजच भासत नव्हती ना, टाइमो टाइमी कामं होत होती.
आता आपल्या ग्रामपंचायतीमध्ये किती ऑपरेटर आहे एकूण?
दोनच आहे ना कर्मचारी, दोनच आहे ना.
दोनच आहे का? कोण कोण?
आपलं पाणी पुरवठावाले आणि लोटन आपलं वाल्मी भाऊ आणि निसार.
हा.
पण तो तर अजून काही जातच नाही तो ऑपरेटर, कॉम्प्युटर ऑपरेटर, त्याच्या अजून आवड नोटीस आलीच नाही ना जास्त करून.
कोण? वर म्हणजे त्याची नोटीस तो ग्रामपंचायतला नाही बुवा अजून?
नाही अजून.
बरोबर. मग तुमचे दोन ऑपरेटर आहे, पाच कर्मचारी पाणी पुरवठ्याला आहे.
हां. हो.
मग पाणी पुरवठा कर्मचारी ऐकतात तुमचं नळ सोडायचं काम?
मग ते टाइमो टाइमी पाणी सोडतात.
मग नळ का टाइम टाइम काऊन येत नाही मग पाणी असल्यावर?
हे वायरचा प्रॉब्लेम झाला म्हणून त्याच्यामुळे झालं.
तो तर आता झाला ताई, 3 दिवसा पहिले तुम्ही बिल नाही भरलं म्हणून. पण याच्या अगोदर?
नाही, पहिले तर टाइमो टाइम.
तुम्ही सगळ्यांना पत्र का काढलं नाही? एकाच माणसाला का टार्गेट केलं पत्र?
कारण की त्याच्यामुळे जास्त अडचणी होत्या म्हणून त्याच्यामुळे त्याला.
ते म्हणजे ग्रामपंचायत तोच चालवतो का पूर्ण?
त्याच्यावरच आहे ना पूर्ण अवलंबन.
अवलंबन. त्याच्याकडे कामं काय असतात ते माहिती आहे का तुम्हाला?
मग त्याच्याकडे पानपट्टीचे वसुली करणं, तुम्हाला सांगू सही शिक्के मारणं, अजून आपलं मृत्यू दाखला द्यायचा, आपलं याचा काही घराचे सगळे उतारे वातारे काढायचे, त्याच्याकडेच येते समजे काम.
सही कोणाची राहते या सगळ्या कामांवर?
ग्रामसेवकची आणि सरपंचाची राहते.
मग तुम्ही आतापर्यंत सह्या, त्यांनी काम केलं नाही, तुम्ही सह्याच केल्या नाही?
मी होत होते, पण मग आता हे 2-3 महिन्यापासून जास्तच लापरवाही झाली होती ना, त्याच्यामुळेच अर्ज काढावा
मग या 2-3 महिन्यात असे ठोस पुरावे देऊ शकता तुम्ही आमच्या चॅनलला की बुवा वाल्मिकनं आमचे कामं केले नाही?
मग देऊ ना, पुरावे तर आहे, तर पुरावे देऊच ना.
हां, मग तसे गावाचे एक प्रथम नागरिक असल्या कारणाने गावाची पाण्याची व्यवस्था कशी ठेवणार आहे आता?
रेग्युलर ठेवू ना आता.
कधीपासून?
आता कारण की वायरी आल्या म्हणजे आणि विहिरीला बोर नव्हते तर विहिरीला बोर मारायचे आता याच्या पुढे अजून आज बोरवाले मशीन येणार आहे.
हां.
ते बोर लावायचे, कारण की पाणी पुरत नव्हतं ना गावाला आवडं.
मग हा जो ग्रामपंचायतला तुम्ही जो अर्ज दिलाय तुमच्या कर्मचाऱ्याला, इतर कर्मचाऱ्यांचं काय, इतर कर्मचाऱ्यांचं सगळं सुरळीत आहे, फक्त एक कर्मचारी तुमचं काम ऐकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही तो अर्ज दिलाय.
हां.
पण याच्यात तुम्ही 8 ते 12 कधी हजर कधी राहता त्याचा उल्लेख आम्ही आता आमच्या न्यूजमार्फत त्या ग्रामपंचायतला फोटो काढून तुम्ही किती दिवस राहता हे तुम्हाला देऊ.
हां.
म्हणजे तुम्ही ऑपरेटर तिथे नाही आहे म्हणजे तुम्ही नाही राहिले पाहिजे असं नाही. जनतेचं म्हणणं आहे की बा तुम्ही ग्रामपंचायतला हजर राहत नाही, जनतेची जी भावना आहे ती.
बाई माणूस तर एकटं बसू शकणार नाही तिथे माणसांमध्ये, कारण की मी तर आपल्यासारख्याला कामं राहता घरी, बाई माणूस कसं काय बसू शकेल एकटं, कारण की त्यांचे काम आहे ते थांबू शकतात ना. आणि माझं काम जे राहतं मी ते माझं काम करून टाकते.
मग ते थांबू शकता म्हणजे त्यांनी जर काही काळं गोरं केलं तुमच्या मागे तर मग कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचं तुम्ही?
त्यांचं काम आहे ते थांबायचं. काम, कारण की दप्तर पाहतो ना आपण काही काही.
कायम दप्तर बघत्या. मग आतापर्यंत कायम दप्तर बघताना तुम्हाला सगळे कामं व्यवस्थित वाटले का?
नाही, त्याच्यामध्ये चुका होत्या म्हणून तर आम्ही नाही आवडं.
मग त्या चुका तुम्ही मासिक मिटिंग राहते त्या मासिक मिटिंगमध्ये मांडल्या का तुम्ही? ग्रामसभेत मांडल्या का? मासिक मिटिंगमध्ये सांगितलं का तुम्ही ते?
हा, त्याला मग 2-3 वेळेस बोललो होतो ना त्याच्यामध्ये.
हां.
तुझे चुका होता बा असं, तो माफी मागून घ्यायचा.
मग? माफी मागून घ्यायचा.
हा.
मग तुम्ही माफी करून द्यायची.
हा, पण मग कसं वाटायचं आपला माणूस आहे बा, जाऊ द्या बा, आवडे तेवढे चुका होत असता बा असं म्हणून.
बरं, मग आता ग्रामसेवकच्या विषय काय तुमचा?
ग्रामसेवकच्या विषय फक्त आवडायचे फक्त बा, तो सांगतो का आप्पाला फोन लावा मग मी करेल बा असं काम, दुसरा विषय हा फक्त.
ऑपरेटर ग्रामसेवकला फोन लावा मग मी काम करत.
हा, असं.
मग अधिकार तुम्ही ग्रामसेवकला दिलाय का त्या वाल्मिकला दिलाय? जो ऑपरेटर आहे तुमचा ग्रामपंचायतचा जो अधिकार आहे सगळं कागद हेरफेर करायचा, त्याला अधिकार दिलाय का ग्रामसेवकला दिलाय?
कारण की सगळ्या जबाबदाऱ्या तर ग्रामसेवक सरपंचावरच राहतात ना.
हां, मग ऑब्जेक्शन त्याच्यावर कसं काय घेता तुम्ही काम करत नाही म्हणून?
मग तो जर त्याला आपण सांगायचं तो तो म्हणजे
आता एखादी शेतकरी जर समजा उतारा काढण्यासाठी गेला, तो सही करणार आहे का त्या उतार्यावर?
नाही, तो तर नाही करत, पण मग तो करून घेतो ना, मग ते तिथे जाऊन कामं करून घेतो बरोबर.
कुठे कुठे जाऊन कामं करतो तो?
पाचोऱ्याला जातो तो, करून घेतो तो कामं.
पाचोरा जाऊन कामं करून घेतो.
हां.
ते कोणासाठी करतो तो?
आपले यांच्यासाठीच ना, शेतकरीसाठीच.
शेतकऱ्यांसाठी करतो.
हां.
म्हणजे ते काम चांगलं करतो बा तो एक.
हां.
मग काम कोणतं वांगलं करतो बा?
ते असे फक्त आम्ही जे सांगितलं ना तो तो ऐकत नाही. तो सांगतो तुम्ही पहिले आप्पांना फोन लावा मग मी तुमचं काम
नाही, तुम्ही जर जे काम सांगताय ऑपरेटरला तो ते तुमचं काम ऐकत नाही मान्य करतो मी, तुमचं काम ऐकत नाही, पण तुम्ही जे काम सांगताय ते त्याच्या अंडरमध्ये येतं का? त्याच्या अंडरमध्ये त्याची सही लागते का त्याला?
मग
त्याची सही लागते?
मग लागते ना, केव्हा केव्हा लागते ना.
केव्हा केव्हा नाही, त्याची सही कोणत्या कागदांना लागते ऑपरेटरची?
नाही, त्याची सही तर लागतच नाही. कामांना लागतच नाही त्याची सही. फक्त त्याला काही सांगितलं ना आपण, आवडं काम अर्जंट करून घे बा तू. तो सांगतो माझी तब्येत बरोबर नाही आहे, माझ्या घरचे काम बाकी आहे, असं सांगतो तो.
तुम्ही कोणते कामं सांगितले त्यांना आता?
त्याला भरपूर वेळेस कामं सांगितले. त्याला काय सांगितलं, तू आजच्या आज जाय बा. सकाळी त्याला काय सांगितलं, तू जाय बा, पहिले वायर घेऊन ये. तो काय म्हणतो, मला पंचायत खोलायची. म्हटलं तुझी पंचायत अर्जंट आहे का वायर आणायची अर्जंट आहे? तो तुम्हाला असं अशा भाषा वापरत होता.
बरोबर. मग पंचायत का खोलू दिली नाही मग तुम्ही त्यांना बाहेर पाठवलं तर?
मग वायर घ्यायची मग, कारण की गावाला पाणी नाही तर मग वायर आणायची होती ना.
मग तुम्ही तिथे ग्रामपंचायत येऊन बसले पाहिजे होते ना ताई. तुम्ही ना सांगायला पाहिजे होती तिथे, त्यांना सगळ्या मिटिंग घ्यायला पाहिजे होती, सदस्य बोलावला पाहिजे होते, तुमच्या बॉडीचे लोक बोलावला पाहिजे होते.
4 दिवसापासून चालू होते.
गावाला अशी अशी समस्या आहे बुवा.
4 दिवसापासून चालू आहे ते, 4 दिवसापासून चालू होतं ते, वायर आणा वायर आणा, ते ऐकत नव्हते म्हणून.
वायर का तोडल्या गेली तुमचे?
कारण की बिल भरलं नाही म्हणून त्याच्यामुळे वायर कटले गेले.
वॉटर सप्लायचे? मग आता बिल कोणी भरवायचं, ग्रामपंचायतच्या ऑपरेटरांनी का सरपंचांनी का ग्रामसेवकनी?
नाही, सरपंचाने आणि ग्रामसेवकने भरायचं.
मग का भरल्या गेलं नाही बिल आता?
भरलं ना मग, आज भरलं ना.
भरल्या गेलं.
हो.
मग ती वायर कोण घेऊन गेलं ती पहिली?
वायर पण घेऊन गेली ते, मग त्यातूनच आणायची ती.
कुठून?
वाडी शाळेवर.
वाडी शाळा सबस्टेशनहून?
हां.
बरं, मग आता याच्यावर मला एकच खुलासा, गावाचे प्रतिनिधी, बरोबर?
हां.
तर त्या प्रतिनिधीनुसार तुम्हाला काय वाटतं की बघ आमचे काम ऐकले पाहिजे का नाही ऐकले पाहिजे?
आमचे काम ऐकले पाहिजे, काम व्यवस्थित झाले पाहिजे.
आता त्या व्यक्तीच्या विरोधात तुम्ही एका जणांनी अर्ज दिलाय सरपंचांनी, बाकीच्या सदस्यांनी जर त्यांची शहानिशा करून त्यांची पाठराखण केली तर?
पाहू मग आता पुढे काय होतं काय नाही.
नाही, मग त्याचा उल्लेख कसा करशाल तुम्ही?
उल्लेख उत्तर देऊन त्यांना अजून परत.
हां.
उत्तर परत देऊन अजून अडचण आली तर.
बरं.